नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस नगरपालिकेच्या वार्डामधील इच्छुक उमेदवाराची बैठक आठ नोव्हेंबर शनिवारी या दिवशी अकरा वाजेपासून दोन वाजेपर्यंत माझ्या स्वतः घरी संस्कार विद्यालयाच्या पाठीमागे बोलविण्यात आली आहे. उदगीर शहरातील सर्व वार्डातील इच्छुक उमेदवारांनी आपण स्वतः आणि आपल्या कार्यकर्त्यासोबत येऊन मुलाखत द्यावं. एम I am पक्षातर्फे ज्या ज्या उमेदवाराला थांबायचं आहे त्यांनी आठ तारखेला येऊन आपली उमेदवारी मागणी करावी व उमेदवारी अर्ज घेऊन जावे असे ठरले आहे. तरी सर्व उदगीरमधल्या इच्छुक उमेदवाराला मी विनंती करतो की अकरा तार अकरा वाजता ते दोन वाजता अकरा ते दोन वाजता आठ तारखेला येऊन आपली इच्छुक उमेदवारी अर्ज द्याव्या ही नम्र विनंती.